नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्हा न्यायालय भरतीमध्ये या ठिकाणी जे की कुठल्या लिपिक पदासाठी आणि शिपाई व हमाल या पदासाठी कोणते प्रश्न विचारले जाणार, कोणत्या विषयावर प्रश्न विचारले जाणार हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि ग्रुप डसाठी या ठिकाणी जे की संगणक ज्ञानावर आधारित काही प्रश्न विचारले जातील का याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला तर मित्रांनो, वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, जो की पाच तारखेपासून या ठिकाणी पेपर चालू होणार आहे, याचा अभ्यासक्रम जर पाहिला तर पहा, इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडाविषयक, त्याच्यानंतर साहित्य, व्याकरण आणि चालू घडामोडी अशा स्वरूपाचे मित्रांनो प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहेत. आता पहा, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी चाळणी परीक्षेसाठी खालीलप्रमाणे घेतली जाईल. आता खालीलप्रमाणे जर घेतली जाणार आहे म्हणजे हे विषय तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार. पहा, इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण आणि चालू घडामोडी. म्हणजे यामध्ये इंग्लिश या विषयाचा समावेश नाही. अभ्यासक्रमामध्ये पहा इंग्लिश या विषयाचा उल्लेख केलेला नाही, कारण की जर तुम्ही जर पाहिलं तर मित्रांनो न्यायालयाची जे काही जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्यामध्ये मित्रांनो हा अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं तर पहा, कनिष्ठ लिपिक पदासाठी एकूण जे की तर पहा कनिष्ठ लिपिक या पदासाठी एकूण चाळीस प्रश्न विचारले जाणार आहेत. तर हे चाळीस बहुपर्यायी स्वरूपाचे वस्तुनिष्ठ स्वरूपाचे प्रश्न असणार आहेत. यामध्ये पहा मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. त्याच्यानंतर पहा शिपाई व हमाल या पदासाठी एकूण तीस प्रश्न विचारले जाणार आहेत. यामध्ये पहा तीस प्रश्न बहुपर्यायी स्वरूपाचे, यामध्ये सुद्धा हे सुद्धा प्रश्न इंग्रजी आणि मराठी अशा दोन भाषेमध्ये विचारले जाणार आहेत. आणि खाली जर तुम्ही जर पाहिलं तर पहा कनिष्ठ लिपिक या पदाच्या चाळणी परीक्षेमध्ये संगणक ज्ञानावर आधारित प्रश्न विचार प्रश्नाचा समावेश करण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी जे काही कनिष्ठ लिपिक या पदासाठी संगणकावर आधारित प्रश्न विचारले जातील, म्हणजे जे की हमाल आणि शिपाई या पदासाठी मित्रांनो इंग्लिश आणि संगणकावर आधारित या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार नाहीत, हे या ठिकाणी क्लिअर त्यांनी केलेले आहे. या ठिकाणी पहा जे की शिपाई आणि हमाल या पदासाठी तुम्हाला इतिहासवर प्रश्न विचारले जाणार, नागरिकशास्त्रावर, त्याच्यानंतर विज्ञानावर सुद्धा विचारले जाणार, भूगोलवर सुद्धा विचारले जाणार, क्रीडा क्षेत्रामधले सुद्धा, साहित्य क्षेत्र, त्याच्यानंतर मराठी व्याकरण, त्याच्यानंतर मित्रांनो पहा या ठिकाणी चालू घडामोडी यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. आता या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो संगणक ज्ञानावर आधारित जे काही प्रश्न विचारले जातील तर हे लिपिक या पदासाठी विचारले जाणार आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या परीक्षा लवकरच चालू होणार आहे, त्यामुळे आता तुम्ही परीक्षाभिमुख अभ्यास करणं हे गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. तर चला मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूयात, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.